आपल्या इथं मैदानाची कशी रूपरेषा असणार आहे?
अर्धनारी नटेश्वर यात्रा कमिटी वेळापूर आणि या यात्रेच्या वतीनं, यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी हे भव्य दिव्य मैदान या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नावाजलेलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं असं हे मैदान आहे. या मैदानाकडे तुम्ही पाहिलं तर बैलांना ग्रीप येण्यासाठी आणि इतकं टणक आणि व्यवस्थितपणानं माती म्हणजे मऊ मातीमध्ये बैलांना पळता यावं अशा पद्धतीचं हे मतदान आहे. या मैदानामध्ये आदत बैलांची आपण शर्यत ठेवलेली आहे आणि या शर्यतीच्या निमित्तानं अनेक महाराष्ट्रातील बैलगाडी शौकीन असतील, प्रेक्षक असतील आणि वेळापूर परिसरामधील लोकांचा हा आनंदाचा एक उत्सव असतो. या शर्यतीच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या गावचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष आमचे <clears throat> बापू चंदनशिव, आमचे थोरले महाराज, बाकी सगळे आमची ही यात्रा कमिटी आहे सगळी आणि हे रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट घेऊन त्या ठिकाणी आमचे ग्रामपंचायतीचे गटनेते संजय आबा म्हणले, हे सगळे लोक आणि हे मैदान असं सज्ज केलेलं आहे आणि आता लोक वेळापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील या शर्यतीची वाट पाहत आहेत. ही शर्यत अतिशय पारदर्शीपणानं आणि बैलगाडीच्या जे असोसिएशन आहे त्यांच्या नियमावलीनुसार कुठलाही याच्यामध्ये फेरबदल किंवा यात्रा कमिटी करणार नाही. फक्त ऑब्झर्वेशन करणार, योग्य पद्धतीनं होतं आहे का, तुम्हाला सुविधा मिळत आहेत का, चांगल्या पद्धतीनं तुम्हाला बैल पळवता यावेत या उद्देशाने हे मैदान सज्ज केलेलं आहे. तरी माझं आव्हान आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाडी मालक, चालक आणि शौकीनांना की तुम्ही जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं आपले बैल किंवा बैलगाडा या मैदानावरती उतरवावा आणि हा निखळ आनंद तुमच्याबरोबरच आमच्या वेळापूर पंचक्रोशीमधील सर्वांना या ठिकाणी पाहता यावा असं हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार हे चालणारं मैदान आहे आणि म्हणून आपण सगळेजण या असं आव्हान एक आमदार म्हणून आणि वेळापूरचा एक ग्रामस्थ म्हणून आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून करत आहे. धन्यवाद.
आपल्या इथं मैदान जे घेतलं जाणार आहे त्या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
अर्धनारी नटेश्वर यात्रा महोत्सवाच्या बैलगाड्या शर्यतीचं बक्षिसाचं स्वरूप एकूण 7 बक्षिसे या स्पर्धेत ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस 1 लाख रुपयेचं आहे, दुसरं बक्षीस 71,000 रुपये, तिसरं बक्षीस 51,000 रुपये, चौथं 41,000 रुपये, पाचवं 31,000 रुपये, सहावं 21,000 आणि सातवं बक्षीस हे 11,000 रुपयाचं ठेवलेलं आहे. हे सात बक्षिसाव्यतिरिक्त आपण क्वार्टर फायनलला पण सात बक्षिसे ठेवलेलं आहेत. क्वार्टर फायनलचं पहिलं बक्षीस हे 7,000चं आहे, दुसरं 6,000चं, 5,000चं, 4,000, 3,000, 2,000 आणि 1,000 अशी सेपरेट क्वार्टर फायनलची सात बक्षीस आपण ठेवलेली आहे.
आणि आता जे स्टार्ट.
तसेच या बक्षिसाव्यतिरिक्त जे गुलालधारक जे बैलगाडा
आहेत
आहेत त्या प्रत्येकाला यात्रा कमिटीमार्फत गुलाल दिला जाईल. आणि जे सात आपले बक्षीस आहेत सुरुवातीचे, त्या सातही बैलगाड्यांना 14 आपण ढाली देणार आहोत आणि बाकीच्या राहिलेल्या 28 ज्या क्वार्टर फायनलच्या बैलगाड्या आहेत त्यांना आकर्षित भेट आणि बैलगाडा जे चालक आहेत त्यांनाही आकर्षक भेटवस्तू आपण यात्रा कमिटीमार्फत देणार आहोत.
अर्धनारी.